नमस्कार. मालमत्तेची फाईल कशी बनवावी, कशी जतन करावी याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ प्रकाशित झाल्यानंतर आपल्यापैकी अनेकांचे सकारात्मक प्रतिसाद आले आणि आपल्यापैकी अनेकांनी याच स्वरूपाचा व्हिडिओ सदनिकेची फाईल कशी बनवावी, कशी जतन करावी याच्यावर बनवावा असं आम्हाला सुचवलं आणि आपल्या या सूचनेचा मान ठेवून आपण सदनिका, फ्लॅट, शॉप या सगळ्यांकरता हा एक एकत्रित व्हिडिओ बनवत आहोत. आता फ्लॅट असं म्हटलं किंवा सदनिका, दुकान असं आपण म्हटलं की ते विकत घेण्याचे मुख्यतः दोन प्रकार असतात. पहिला प्रकार असतो जेव्हा तुम्ही प्रकल्प नवीन सुरू झाल्यावर त्याच्या विकासकाकडनं म्हणजे डेव्हलपरकडनं पहिलेच ग्राहक असतात आणि पहिल्यांदाच तुम्ही तो करार करत असता. आणि दुसरा प्रकार असतो तो म्हणजे अर्थातच रिसेलचा, म्हणजे ती मालमत्ता जी आहे किंवा तो फ्लॅट जो आहे त्याची आधी एक किंवा अनेक वेळा खरेदी विक्री झालेली असते. आता या दोन्ही प्रकारची फाईल कशी मेंटेन करायची किंवा कशी बनवायची यामध्ये थोडासा फरक असतो. सगळ्यात पहिले आपण माहिती घेऊया, जर तुम्ही पहिले ग्राहक असणारा एखादा फ्लॅट असेल, एखादा शॉप असेल तर त्याची फाईल कशी जतन करायची, त्यामध्ये कोणते कोणते कागदपत्र सांभाळून ठेवायचे याची. जेव्हा तुम्ही एखाद्या फ्लॅटचं बुकिंग करता तिथपासून तुमच्या त्या फ्लॅट बरोबरचा कायदेशीर प्रवास सुरू होतो. म्हणून जेव्हा तुम्ही कोणत्याही फ्लॅटच्या फाईलचा विचार करता तेव्हा तुम्ही केलेलं बुकिंग, त्यांनी दिलेलं अलॉटमेंट लेटर, त्यांनी दिलेल्या तुम पैशांच्या पावत्या, बाकी काही वाउचर्स वगैरे असतील ते, डिमांड लेटर असतील ते, हे सगळं आपण जतन करून ठेवलं पाहिजे. म्हणजे अगदी सुरुवातीपासनं ते आपल्याला तो फ्लॅट ताब्यात मिळेपर्यंत आपण कशा कशा प्रकारे कोणत्या कोणत्या टप्प्यावर किती किती पैसे दिले त्याचा एक रेडी रेकॉर्ड किंवा अभिलेख आपल्याकडे तयार होतो. आता दुसरा टप्पा येतो तो म्हणजे हे प्राथमिक तुमची बोलणी आणि प्राथमिक व्यवहार झाले की पुढचा महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे त्या कराराची नोंदणी करायचा. सर्वसाधारणतः या प्राथमिक व्यवहारानंतर काही कालावधीमध्ये त्या फ्लॅटचं किंवा त्या दुकानाचं ॲग्रीमेंट रजिस्टर करण्यात येतं आणि एखाद्या कराराची नोंदणी झाली की तो करार कायदेशीरदृष्ट्या अस्तित्वात आला असं आपण म्हणू शकतो. साहजिकच ह्या कराराला त्या मालमत्तेसंदर्भात सगळी महत्त्वाची कागदपत्र जोडणं अपेक्षित आहे आणि बहुतांश वेळेला अशी सगळी कागदपत्र त्याला जोडलेली असतात सुद्धा. मग बांधकाम परवानगी असेल, अकृषिक आदेश असेल, टायटल सर्टिफिकेट असेल, बांधकाम मंजुरी असेल, नकाशा असेल, तुमच्या मजल्याचा नकाशा असेल, तुमच्या फ्लॅटचा नकाशा असेल, हे सगळे कागदपत्र त्या कराराला जोडलेले असतात. म्हणून एकदा का कराराची नोंदणी झाली की तो करार कायम करता जतन करून ठेवणं, सांभाळून ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
आता काही वेळेला काय होतं की बरेचदा आपण फ्लॅट किंवा शॉप वगैरे घेताना त्याच्यात कर्ज घेत असतो. मग त्या कर्जाकरता जे सगळे आपले पत्रव्यवहार होतील, जे सगळे कागदपत्र होतील, म्हणजे तुमचा अर्ज असेल, त्यांच्याकडनं मिळालेली मंजुरी असेल, त्यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर विकासकाला दिलेले पैसे असतील, त्याची परतफेड करताना तुम्ही भरलेले इन्स्टॉलमेंट किंवा हप्ते असतील, ह्या सगळ्याची कागदपत्र सुद्धा जतन करून ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वसाधारणतः कराराच्या नोंदणीनंतर जेव्हा आपण कर्ज घेतो तेव्हा त्या कर्जाच्या परतफेडीची एक हमी म्हणून आपली मूळ कागदपत्र किंवा कराराची मूळ प्रत ही त्या संस्थेकडे जमा करून घेण्यात येते. आता जेव्हा तुम्ही गृहकर्ज किंवा इतर कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर जेव्हा त्या नोंदणीकृत कराराची प्रत तुमच्या हातात येईल तेव्हाच त्याच्या एक, दोन किंवा गरजेप्रमाणे जास्त झेरॉक्स मारून ठेवा. नाहीतर बरेचदा काय होतं की आपण गृहकर्ज घेतो, त्याच्याकरता मूळ करार देऊन टाकतो आणि त्याचं झेरॉक्स आपलं काढायचं राहून जातं. मग एक तर त्यांच्या मागे मागे फिरायला लागतं म्हणा, किंवा मग आपल्याला उगीचच शासन दरबारी त्या नोंदणी कार्यालयात जाऊन तिकडनं साक्षांकित छायांकित म्हणजे सर्टिफाईड कॉपी मिळवायला लागते आणि या सगळ्याकरता उगीचच वेळ, मेहनत आणि पैसा वाया जातो. हे टाळायचं जर असेल तर सगळ्यात सोपं, नोंदणीकृत करार तुमच्या हातात आला की त्याच्या गरजेप्रमाणे एक, दोन किंवा अधिक झेरॉक्स प्रती काढून ठेवा आणि त्या तुमच्याकडे कायम सांभाळून ठेवा. आता कालांतराने कर्जाची पूर्णतः परतफेड होते आणि मग त्या कर्जाच्या परतफेडी संदर्भात जी सगळी कागदपत्र असतील, म्हणजे तुम्ही केलेले हप्त्यांचं पेमेंट, त्याच्या पावत्या, कर्ज फिटल्याचं बँकेने लिहून दिलेले कागदपत्र, हे तर महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर कर्जाची परतफेड झाली की आपले मूळ कराराचे आणि इतर कागदपत्र जे त्या बँक किंवा संस्थेकडे असतील ते वेळच्या वेळी ताब्यात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण माझ्या निदर्शनास अशी काही उदाहरणं आलेली आहेत की फार पूर्वी कधीतरी त्यांनी कर्ज घेतलं होतं, मग त्याची परतफेड सुद्धा झाली, पण तो मूळ दस्तावेज आणायचा राहून गेला आणि आजच्या घडीला आता ना त्यांच्याकडे त्या दस्तावेजाची प्रत आहे ना ते बँक किंवा संस्था आहे त्यांच्याकडे ते लगेच सापडतंय. मग अशा वेळेला ती एक कायदेशीर अडचण निर्माण होते. हे जर टाळायचं असेल तर कर्जाची परतफेड झाली, तो विषय संपला की ताबडतोब आपले मूळ कागदपत्र आपल्या ताब्यात घेऊन टाकावे. आणि हे जे सगळे कागदपत्र आहेत म्हणजे सुरुवातीचं बुकिंग लेटर, त्याच्यानंतर सगळ्या पावत्या, विविध डिमांड लेटर, कराराची प्रत, कर्जासंदर्भात सगळी कागदपत्र म्हणजे अगदी अर्जापासून ते कर्ज फिटेपर्यंत ही जी सगळी कागदपत्र आहेत ती आपल्या त्या सदनिकेच्या फ्लॅटच्या फाईलमध्ये सांभाळून ठेवावी.
कालांतराने जेव्हा त्या सदनिकेमध्ये तुम्ही राहायला जाता, त्याची हाऊसिंग सोसायटी वगैरे बनते, तेव्हा तुम्हाला त्या सदनिकेकरता भाग प्रमाणपत्र म्हणजे शेअर सर्टिफिकेट, तुमच्या नावाचं इलेक्ट्रिसिटी बिल, तुमच्या नावाची स्थानिक स्वराज्य संस्थेची कर पावती, मग ते ग्रामपंचायत असेल, महापालिका असेल, हे सगळं सुद्धा मिळतं. तर हे सगळं सुद्धा म्हणजे सगळी लाईट बिलं किंवा सगळ्या कर पावत्या सांभाळून ठेवायची गरज नाही, पण किमान गेल्या दोन तीन महिन्यातल्या कर पावत्या तरी आपण सांभाळून ठेवाव्या, जेणेकरून त्याचा व्यवहार करताना किंवा तुमच्या कराच्या वसुलीचा वाद निर्माण झाला तर ही सगळी कागदपत्र कामाला येतात. भाग प्रमाणपत्र म्हणजे शेअर सर्टिफिकेट हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि तो आपण कायम जतन करून ठेवावा. सर्वसाधारणतः कोणत्याही फ्लॅट किंवा सदनिका धारकाला आपल्या फ्लॅटचं जर आपण मयत झालो तर काय व्हावं याचे करण्याचे जे अनेक प्रकार आहेत त्यात शेअर सर्टिफिकेट ट्रान्सफर करता म्हणजे भाग प्रमाणपत्र हस्तांतरणाकरता नॉमिनेशन करायची सोय असते. त्यामुळे तुम्ही जर सोसायटीमध्ये नॉमिनेशन केलेलं असेल तर त्या नॉमिनेशनचे सगळे कागदपत्र हे तुमच्या याच फाईलमध्ये लावलेले असले पाहिजेत आणि हे सगळे कागदपत्र तुम्ही क्रमवारीने जर जतन करून ठेवले तर तुम्हाला किंवा तुमच्या वारसांना किंवा तुमच्या भविष्यातील खरेदीदाराला हे सगळं फार सोपं पडतं. कागदपत्र, सगळी महत्त्वाची कागदपत्र एकाच ठिकाणी उपलब्ध होतात आणि त्याच्याकरता धावाधाव अजिबात करायला लागत नाही. दुसरा या सदनिकांचा किंवा शॉपचा किंवा फ्लॅटचा प्रकार असतो तो म्हणजे रिसेलचा. आता फर्स्ट सेल म्हणजे तुम्ही पहिले ग्राहक असताना जी सगळी कागदपत्र लागतात ती सगळी कागदपत्र या दुसऱ्या प्रकारामध्ये सुद्धा लागतातच. त्याच्याशिवाय त्याच्यानंतर जेवढे करार किंवा जेवढे व्यवहार, जेवढ्या खरेद्या विक्र्या झालेल्या आहेत त्या सगळ्या करारांची मूळ प्रत सुद्धा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ समजा तुम्ही तिसरे खरेदीदार असाल, तुमच्या आधी तो फ्लॅट दोन जणांनी खरेदी विक्री केला असेल तर त्या दोन्ही जणांच्या करारांच्या मूळ प्रती तुमच्याकडे असायला पाहिजेत. कारण हल्ली कर्जाकरता जुन्या सगळ्या करारांच्या म्हणजे साखळी करार ज्याला आपण चेन अग्रीमेंट म्हणतो त्या सगळ्यांच्या मूळ प्रती मागायची एक नवीन प्रथा आपल्याकडे रूढ झालेली आहे. आता त्या प्रथेमध्ये कितपत तथ्य आहे कितपत तथ्य नाही या वादामध्ये शिरण्यात आत्ता काही अर्थ नाही, पण एक मात्र नक्की की तुम्ही जर कर्ज घेणार असाल, विशेषतः रिसेल फ्लॅट घेतला असेल तर त्याच्याकरता जुन्या सगळ्या करारांची प्रत मागितली जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून या सगळ्या म्हणजे फर्स्ट सेलमध्ये मी जे कागदपत्र सांगितले त्याच्या बरोबरीने किंवा त्याच्यापेक्षा अजून जास्त म्हणून आधीच्या सगळ्या करारांची माहिती आणि त्याची प्रत ही आपल्याकडे असली पाहिजे.
नंतर जेव्हा तुम्ही नवीन म्हणजे रिसेल फ्लॅट घेता तेव्हा आधीच्या सगळ्या फ्लॅट होल्डरच्या जागी आपलं नाव लागलं पाहिजे. मग ते तुमची कर पावती असेल, भाग प्रमाणपत्र असेल, वीज पुरवठा असेल, ह्या सगळ्या ठिकाणी आपण नावात बदल करून घेतला पाहिजे आणि बदल झाल्यानंतरची एक दोन लाईट बिलं किंवा एक दोन कर पावत्या या आपण सांभाळून ठेवल्या पाहिजेत. आता काही वेळेला काय होतं की एखादा फ्लॅट किंवा शॉप घेतल्यानंतर, मग तो फर्स्ट सेल असेल किंवा रिसेल असेल, काही लोकांचं किंवा मालकांचं किंवा सहमालकांचं निधन होतं आणि त्या निधनानंतर आपण काय प्रक्रिया केली त्याचे सुद्धा सगळे कागदपत्र आपल्या या फाईलमध्ये जतन केलेले असावे. आता या प्रक्रियेमध्ये काय काय शक्यता आहे? एक तर नॉमिनेशनद्वारे भाग प्रमाणपत्र हस्तांतरण होऊ शकतं, किंवा दुसरं नॉमिनेशन केलेलंच नसेल तर साधा अर्ज, त्याला दिलेली एन ओ सी म्हणजे ना हरकत इत्यादीद्वारे भाग प्रमाणपत्र हस्तांतरण झालेलं असेल, किंवा त्या मालमत्तेकरता तुम्ही वारस दाखला अर्थात हेअरशिप सर्टिफिकेट वगैरे घेतलं असेल आणि त्या सगळ्यांनी त्या मालमत्तांवरची नावं बदलली असतील. थोडक्यात म्हणजे एखाद्या मालकाचं किंवा सहमालकाचं निधन झाल्यानंतर त्या मालमत्तेच्या नावामध्ये किंवा अभिलेखातील नावामध्ये बदल करण्याकरता म्हणून जो सगळा आपण कागदी सव्यापसव्य केलेला आहे त्या सगळ्या कागदपत्रांच्या प्रतीसुद्धा आपण या फाईलमध्ये जतन करून ठेवाव्या. म्हणजे मूळ मालमत्ता कोणाची होती, त्याचं निधन कधी झालं, त्या निधनानंतर आज रोजीपर्यंत ती मालमत्ता पुढे पुढे कशी येत गेली याबद्दल सगळी माहिती एकाच ठिकाणी आपल्याला मिळते आणि त्याच्याकरता आपल्याला धावाधाव करायला लागत नाही. या सगळ्याचा आपल्याला आणि आपल्या भविष्यातील खरेदीदारांना सुद्धा निश्चितपणे फायदा होतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न किंवा शंका असतील कमेंट्समध्ये विचारा. माझ्या office शी संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता office चा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे तुम्ही अवश्य व्हॉट्सॲप करू शकता. धन्यवाद.